मोठ्या गाजावाजात कोल्हापूरमध्ये शंभर कोटी रस्ते मंजूर केले अशा पद्धतीचं मार्केटिंग करण्यात आलं या शंभर कोटी रस्त्याच्या गरजेचं काय झालं अशी सातत्यानं आम्ही विचारणा करतोय आज कोल्हापूरमध्ये दसरा चौक ते संभाजीनगर हा जो पावने कोटीचा रोड आहे पहिल्या पावसात हा रोड वाहून गेल्याची परिस्थिती आहे या रोडवर रस्ता कमी आणि खड्डे जास्त असं चित्र तुम्हाला दिसेल आणि या खड्ड्यांमध्ये जर जायचं असेल तर कोल्हापूरकरांकडे डिपेंडर अशा सारख्या लक्झरीज गाड्या असल्याशिवाय ते राहणार नाही असेल तर त्यांच्या पाठीचा प्रॉब्लेम मानेचा प्रॉब्लेम मनक्याचा प्रॉब्लेम हे सातत्याने येतच राहणार शंभर कोटी मंजूर केले याचं श्रेय ज्यांनी घेतलं त्याला मला आव्हान करायचं आहे अतिशय नम्रपणे सांगायचं आहे शंभर कोटी तुम्ही मंजूर करून आणले त्याची विल्हेवाट कशी लावली असा एक नागरिकांच्या साठी खुलासा तुम्ही जरूर करावा कारण रस्त्याची क्वालिटी कुठे दिसत नाही शंभर कोटी आणले तर त्याच्यावर नियंत्रण कसं नाही कुठं क्वालिटी कंट्रोलच्या महानगरपालिकेचा अधिकारी इथं येतोय रस्त्याचा दर्जा बघतोय असं चित्र कुठे दिसत नाही आणि यांच्यावर कुठं कारवाई केल्याचंही चित्र कुठे किंवा त्याचा पाठपुरावा केल्याचं सुद्धा यांनी दिसत नाही म्हणून मला आवर्जून सांगायचंय आज यांचे नेते कोल्हापूरमध्ये आहेत मान्य श्रीकांत साहेब शिंदे आज कोल्हापूरमध्ये आहेत या शंभर कोटीच काय झालं कोल्हापूरवर जर तुम्हाला प्रेम असेल तर असा तुम्ही तुमच्या व्यक्तींना तुमच्या समर्थकांना हा प्रश्न विचारा शंभर कोटीचं नेमकं काय झालं कसे होऊन गेले कशा याच्यामध्ये खड्डे पडले तर असा सगळा हा शंभर कोटीचा गोलमाल आहे आम्हाला महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सांगायचं आहे सा तर एका महिन्यामध्ये जर रस्ते एका पावसामध्ये जर रस्ते वाहून जात असतील तर या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आमचा रिक्षाचालक बांधवाला एक बोर्ड केला होता त्या बोर्डवर त्याने स्पष्ट लिहिलं होतं एक प्रश्न विचारला होता की पाण्यामध्ये सगळ्यात जास्त नोकर पदार्थ कुठला साखर का खडी साखर तर उत्तर असं होतं की कोल्हापूर महानगरपालिकेचं डांबर आणि आज जी वस्तुस्थिती दिसते याचा जाब तुम्हाला याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल डिफेंडर तुमच्याकडे आहेत लग्जरीज गाड्या तुमच्या आहेत तुमच्याकडे आहेत पण सर्वसामान्य लोकांच्याकडे परिस्थिती परिस्थितीने त्याला वेगवेगळ्या आजारांना सामोरं जावं लागते याची जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल हे या आंदोलनात मला सांगायचं आहे जय हिंद